नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. खूप महत्त्वाचा व्हिडिओचा विषय आहे आजचा, द्राक्ष शेतीमधील जो खरड छाटणी ज्याला आपण म्हणतो, द्राक्ष शेतीचा जो पाया आहे, व्हिडिओचा विषय आहे खरड छाटणी केल्यानंतर एकसारख्या फुटी आपल्याला कशा मिळवता येतील आणि एकसारख्या फुटी का मिळवायच्या. व्हिडिओचा विषय आहे खरड छाटणीनंतर एकसारख्या फुटी का मिळवायच्या, की जेणेकरून व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. खरड छाटणीमध्ये एकसारख्या फुटी जर मिळाल्या तर एकसारख्या जाडीच्या काडी आपल्याला मिळतील आणि काडी जर जाडीच्या चांगल्या मिळाल्या, एकसारख्या जाडीच्या काड्या मिळाल्या तर आपल्याला गर्भधारणा चांगली त्या ठिकाणी करता येईल, सूक्ष्म घड निर्मिती चांगली करता येईल आणि त्यानंतर गोडीबार छाटणीमध्ये चांगल्या दर्जाचा माल आपल्याला त्या ठिकाणी हार्वेस्टिंगला आणता येईल आणि त्यासाठी उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल, मिलीबग असेल, भुरी असेल, डावणी मिल्डू असेल, हे जे प्रामुख्याने जे द्राक्ष शेतीमध्ये खरड छाटणी असेल, गोडीबार छाटणी असेल, यामध्ये काम करत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचा माल बनवताना खरड छाटणीमध्ये एकसारख्या फुटी मिळवताना आपल्याला खरड छाटणीच्या अगोदर किती दिवस रेस्ट पिरियड घ्यायचा तो व्हिडिओ पाठीमागं आहे. त्यानंतर एकसारख्या फुटी मिळवल्यानंतर विरळणी कधी करायची, विरळणी केल्यानंतर पानदेठ परीक्षण करून आपल्याला चांगली सूक्ष्मघड निर्मिती कशी बनवायची, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
शिवाजी वाळुकांड, राहणार डोंगरगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
शहाण्णव सत्तावन्न पन्नास त्र्याण्णव झिरो दोन.
आपण हा परत म्हणजे तुम्ही गेल्या वर्षी प्लॉट रजिस्टर केला, यावर्षी परत रजिस्टर करण्यापाठीमागचं कारण काय?
आम्हाला दरवर्षापेक्षा खर्च कमी आला, शिवाय शुगर आमचीवाली व्यवस्थित लागली, त्याच्यामुळं एक्सपोर्ट वेळेवर झाला आणि हार्वेस्टिंग पण ऐंशी पंच्याऐंशी टक्के हार्वेस्टिंग झाली.
दरवर्षाच्या तुलनेत तुम्हाला दर मिळाला का चांगला?
हो, आम्हाला पंच्याण्णव रुपये दर मिळाला प्रति किलो.
अरे वा. आणि ऐंशी नव्वद क्विंटल तुमचा हार्वेस्टिंग झालं एक एकरमध्ये, आणि राहिलेला माल काय असेल त्या भावाने, काय भावाने दिला राहिलेला माल?
हार्वेस्टिंग झालं एक एकरमध्ये. हो, राहिलेला माल आम्ही पस्तीस रुपये भावात दिला.
अरे वा, ठीक आहे. तो पस्तीस रुपये आपण एक ऐंशी क्विंटल जरी आपण पकडला एकरामध्ये, नव्वद रुपये पंच्याण्णव रुपयाने गेला, नव्वद जरी पकडला तर ऐंशी इंटू नव्वद आठ लाख म्हणजे सात लाख वीस हजार रुपये तुम्हाला झाले.
हो,
खर्च किती आला तुम्हाला वर्षभरात?
खर्च आम्हाला फक्त पेस्टिसाईड आणि लिक्विडायचा एक लाख रुपये वर दहा पाच आणि लेबर खर्च आला बाकीचा थोडा असं.
बाकीचा म्हणजे टोटल दोन सव्वा दोन लाख अडीच लाख रुपये खर्च पकडला.
हा हा नाही नाही आ दोनच्या आतच आला साहेब.
बरं, दोन पकडला आपण, tractor असेल, तुमची मजुरी असेल, तरी पस्तीस क्विंटलचा माल आपण सोडून दिला तरी आपली वैयक्तिक मजुरी पकडली, पाच लाख रुपये तुम्ही नफ्यात राहिले.
हो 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 हो,
तुमच्याकडे पाण्याची समस्या आहे, पाणी कमी आहे, खरड छाटणी तुम्ही घेतली, आणि जे डॉक्टर किसानचं जे शेड्यूल आहे, खरड छाटणीनंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भरपूर पाणी द्या, चार ते पाच तास ड्रिपच्या माध्यमातून पाणी कमी आहे ड्रिप द्या आणि एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक दहा किलो कॅल्शियम नायट्रेट सोडल्यानंतर तुम्हाला आता या फुटी दिसत आहे, एकसारख्या फुटी निघतायत, काय वाटतं तुम्हाला?
खूप पाणी कमी. नाही, खरोखर सरांचं मार्गदर्शन खूप चांगलं आहे. वेळापत्रक जर पूर्ण फॉलो केलं तर रिझल्ट पण चांगले येतात.
एक ही गोष्ट नक्कीच शेतकरी मित्रांनो खूप महत्त्वाची आहे. बरेचसे शेतकरी सांगतात की तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्या, कुणाचंही घ्या, प्रॉपर वेळापत्रक जर फॉलो केलं, मी तर ग्वाही डॉक्टर किसानची शंभर टक्के देतो की जे आलेलं वेळापत्रक, मग टोमॅटोची शेती असेल, प्रोमो असेल म्हणजे डाळिंब शेती असेल, कांद्याची शेती असेल, त्याचप्रमाणे शिमला मिरची असेल, जर तुम्ही फी भरताय डॉक्टर किसानकडं, आलेलं वेळापत्रक शंभर टक्के फॉलो केल्यानंतर, माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांनी अगदी काकडी असेल, कांदा असेल, त्याचप्रमाणे टोमॅटोमध्ये देखील मार्गदर्शन घेतलेलं आहे, द्राक्षामध्ये पण घेतायत ते, रिपीट त्यांनी प्लॉट रजिस्टर केला आहे. तर म्हणजे आलेलं वेळापत्रक शंभर टक्के फॉलो केल्यानंतर तुम्हाला यावर्षी पहिल्याच वर्षी काय अनुभव आला?
आलेलं पूर्ण वेळापत्रक आम्ही फॉलो केलो, रिझल्ट सर्व बाबतीत व्यवस्थित आले. आमच्या ह्याच्यात मिलीबाग नाही आला, भुरी नाही आली, शिवाय शुगर एकसारखी आली, वेळेत आली.
वेळेत आले.
शिवाय.
तर आपला व्हिडिओचा विषय आहे एकसारख्या फुटी का मिळवायच्या आणि त्या मिळवताना काय करायचं आणि त्या फुटी कशासाठी एकसारख्या मिळवायच्या, तो खूप महत्त्वाचा विषय आहे. मित्रांनो, खरड छाटणी करायच्या अगोदर आपल्याला आपल्या टनेजचा विषय त्या ठिकाणी घ्यायचा आहे. एकरी दहा टन, बारा टन, चौदा टन, सोळा टन, अठरा टन, वीस टन, बावीस टन, बेदाण्याचे शेतकरी वीस बावीस टन माल घेतात. मग अशा वेळेस आपल्याला किती विश्रांती दिली पाहिजे? माल काढल्यानंतर दहा बारा टन माल निघतोय, चौदा पंधरा टनापर्यंत निघतोय, पंधरा दिवस, बारा ते पंधरा दिवस विश्रांती द्या. ती विश्रांती देत असताना पाट पाण्याची जर सुविधा असेल, पाट पाणी देऊ शकत असाल तर पाट पाणी देऊन घ्या. पाट पाणी द्यायची सुविधा नसेल, पाणी कमी असेल, ड्रिपच्या माध्यमातून एक सहा ते आठ तास पाणी देऊन घ्या. एक आठ ते दहा बारा दिवस तुम्ही पाणी देऊ नका, बागेला ताण्यावर सोडा. इथरेलची फवारणी करायची तुम्हाला गरज नाही. व्यवस्थितरित्या पानगळ तुमची झाली पाहिजे आणि त्यासाठी पाण्याचा ताण दहा ते बारा पंधरा दिवस दिला, त्यामध्ये एक पाणी दिल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवसापर्यंत, चौथ्या पाचव्या दिवसापर्यंत एकोणावीस एकोणावीस चारशे ग्रॅम सल्फर दोनशे ग्रॅम उलटा पालटा स्प्रे घ्या एकरी सहाशे लिटर पाण्यामधून. खरड छाटणीला उभे राहा. खरड छाटणी करत असताना एक डोळ्यावर छाटणी घ्या, एक डोळ्यावर छाटणी घ्या. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, ही एक डोळ्यावर छाटणी तुम्ही घेतलेली दिसत असेल. आता इथं बागा फुटून यायला सुरुवात झाली, कोंब बाहेर यायला सुरुवात झाली. मिलीबगचा त्रास असेल, मिलीबगसाठी तुम्ही दहा ते बारा दिवसाला, दहा ते बारा दिवसाला खोड ओलांडे, अगदी लोकलचं काम असेल, एक्सपोर्टचं काम असेल, रशियाचं काम असेल, कुठलंही काम करा, कलर व्हरायटी असतील, खोड आणि ओलांडे व्यवस्थितरित्या एकरी हजार लिटर पाणी, एकरी हजार लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटरचं प्रमाण तुम्हाला या ठिकाणी सांगतो, पाचशे मिली, पाचशे मिली फिनिक्स हायटेकचं मेटाबीट तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे मिली नुवान किंवा दोनशे मिली क्लोरो. एक्सपोर्टचं काम असेल तरी क्लोरो घेतलं तरी चालेल. आता तुम्ही व्हॉट्सअपला बरेचसे व्हिडिओ बघितले असतील, काही मला वाटतं का काल परवा तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, बहादुरी गावातला, चांदवड तालुक्यातला, का ज्या शेतकऱ्याने सुधाकरचं काम डॉक्टर किसानकडे दिलं, त्या शेतकऱ्याचं नाव आहे योगेश वाटपाडे. या योगेश वाटपाडेने लोकलचं काम करत असताना माल खूप दर्जेदार झाला आणि हा सर एक्सपोर्ट होईल, याचं सॅम्पल ओके येईल का, मी लिहोसिनचे स्प्रे केले आणि मी स्वतः शब्द दिला. तो शेतकरी देखील स्वतः बोललाय की तुम्ही शब्द दिलाय, तुम्ही जे सांगितलं ते मी करेल. त्याला वेगवेगळ्या ट्रिक्स त्या ठिकाणी मी दिला आणि व्यवस्थितरित्या शेड्यूल त्यांनी फॉलो केलं. आणि काल परवा त्या ठिकाणी मला फोन आला की सर माझा सॅम्पल नीलच नाही आला तर सुपर मार्केटला माल गेला, चौऱ्याऐंशी रुपये रेट मिळाला आणि नव्वद टक्के हार्वेस्टिंग त्या ठिकाणी होणार आहे. हे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की खरड छाटणीमध्ये एकसारख्या फुटी आपल्याला का मिळवायच्या आहे. एकसारख्या फुटी मिळवाय मिळवण्यासाठी तुम्हाला मी सांगितलं की छाटणी केल्यानंतर चार पाच वर्षाच्या पुढची बाग असेल, पेस्टचं प्रमाण किंवा पेस्ट त्या ठिकाणी लावायची गरज नाही, परंतु तुम्हाला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ड्रिपच्या माध्यमातून तीन चार तास पाणी देऊन एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक दहा किलो कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्यायचं. पाचव्या सहाव्या दिवशी चुना पाचशे ग्रॅम इन्स्टंट, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम ही फवारणी खूप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर परत सातव्या आठव्या दिवशी म्हणजे तिसऱ्या चौथ्या दिवशी पाणी देतात, सहा दिवसाचा गॅप द्या, परत दोन तीन तास पाणी द्या, प्लेन पाणी द्या, कुठलंही खत देऊ नका. शेणखत तुम्ही तीन वर्षापूर्वी वापरला असेल तर शेणखताचा वापर करा, दोन वर्षापूर्वी शेणखत दिला असेल तर शेणखताचा वापर अजिबात करू नका. आपल्याला खर्च त्या ठिकाणी कसा कमी करता येईल, द्राक्ष वेलीचं वयोमान कसं वाढवता येईल, या वेलीमधील पॉवर कशी आपल्याला वाढवता येईल आणि आपल्या सॉईलमधील ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढवता येईल, त्यासाठी तुम्ही साधारणतः दहा अकरा बारा दिवसाला खोड ओलांडे त्या ठिकाणी धुवून घ्या. मेटाबीट फिनिक्स हायटेकचं पाचशे मिली, क्लोरो दोनशे मिली किंवा नुवान दोनशे मिली खोड आणि ओलांडे व्यवस्थित धुवून घ्या. सोळाव्या सतराव्या दिवशी सोळाव्या सतराव्या दिवशी दुपारच्या दरम्यान एक ते चारच्या दरम्यान ज्या छाटण्या मार्च एंडला होतील, एप्रिलमध्ये होतील, त्यांना सलग दोन दिवस फवारण्या करायच्या आहेत. ज्या फेब्रुवारी एंडला झालेल्या आहेत किंवा मार्चच्या पहिल्या हप्त्यात होत आहेत त्या शेतकऱ्यांसाठी चौदा पंधरा दिवसाला एकरी हजार लिटर पाण्यातून एक किलो युरिया आणि एक लिटर डायरेक्टर, एक किलो युरिया आणि एक लिटर डायरेक्टर व्यवस्थितरित्या एक हजार लिटर पाणी उलटा पालटा स्प्रे पूर्ण ओलांडे ओले होतील असा चौदा पंधरा दिवसाला स्प्रे द्या. आणि जर पंचवीस मार्चच्या पुढे फवारण्या त्या ठिकाणी छाटण्या होणार असतील त्या शेतकऱ्यांनी पंधरा सोळा दिवसाला हे दोन स्प्रे लगोलग पंधरा आणि सोळाव्या दिवशी घेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सोळा सतरा दिवसाला ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला घ्यायचं पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा. एकसारख्या फुटी तुम्हाला वीस बावीस तेवीस दिवसाला दिसायला सुरुवात होतील. त्यावेळेस उडद्याचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून पहिली फवारणी डेंटासूप पन्नास ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम आहे. संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान ही फवारणी घ्यायची आहे. आणि त्यानंतर जसजशा फुटी बाहेर येतील, विरळणी कधी करायची आणि ती विरळणी कशी करायची, काडे संख्या किती ठेवायची, आपल्या झाडातील आणि आपल्या दोन गल्ल्यांमधील अंतर किती आहे, नऊ पाच आठ चार नऊ सहा असेल, आठ चार बऱ्याचशा ठिकाणी आहे, सात चार पर्यंत शेतकरी आलेत. कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन घेण्याच्या नादी लागण्यापेक्षा आपल्याला आपला उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल. दोन हजार चोवीसची नवी दिशा नवी आशा ज्याला आम्ही म्हणतोय तो व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत द्राक्ष शेतीमधला मी देण्याचा प्रयत्न करेल. परंतु यावर्षी माझा प्रत्येक द्राक्ष शेतकरी बांधव प्रत्येक द्राक्ष शेतकरी बांधव त्याचा उत्पादन खर्च कसा कमी राहील आणि त्याचा माल दर्जेदार कसा होईल, चांगल्या शुगरचा माल मार्केटमध्ये जात असताना त्याचा उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल, हे व्हिडिओ जेवढे एप्रिल छाटणीमध्ये खरड छाटणीमध्ये तुम्हाला वेगवेगळं काम कसं करायचं, काडी संख्या किती ठेवायची, विरणी करत असताना कशी करायची, सूक्ष्मघड निर्मितीसाठी आपण वाढलेल्या तापमानामध्ये यावर्षी बऱ्याचशा अडचणी शेतकरी मित्रांनो येणार आहे. तो व्हिडिओ देखील लवकरच तुम्हाला माझा देण्याचा प्रयत्न असेल. त्या अडचणी न येऊ देता पाणी कमी असताना सूक्ष्मघड निर्मिती कशी चांगली करायची आणि ती सूक्ष्मघड निर्मिती करत असताना त्या काडीमध्ये मदर केन ज्याला आपण म्हणतो त्या काडीमध्ये सूक्ष्मघड निर्मिती चांगली केल्यानंतर तो घड स्ट्रॉंग कसा बनवता येईल आणि गोडीबार छाटणीमध्ये पोंगा स्टेजला तो घड चांगला कसा बाहेर येईल आणि त्यासाठी जिरू नये म्हणून एक्स्ट्रा फवारण्या न करता चांगला दर्जेदार माल आपल्याला कसा बनवता येईल त्या संदर्भात आजचा हा दुसरा व्हिडिओ खरड छाटणीचा मी देतोय. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघणार आहात याची देखील मला गॅरंटी आहे. आणि खरड छाटणीचे जे काही फोन कॉल येत आहेत, जुने जे शेतकरी जुडले त्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी खरड छाटणीचं प्लॉट रजिस्ट्रेशन सुरू आहे. नवीन शेतकऱ्यांसाठी बिलकुल त्या ठिकाणी शंभर टक्के बंद असणार आहे आणि त्याचे देखील सगळ्या शेतकऱ्यांनी त्याच्यासाठी मी काही दिवस दिले होते. परत एकदा जर मला वाटलं खूप शेतकरी इच्छुक आहेत, खूप गरजू शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांसाठी नक्कीच जर रजिस्ट्रेशन चालू करायचं असेल तर ते मी म्हणजे आमची संपूर्ण टीम तुम्हाला कळवल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा कांडळ साहेब तुमच्याकडे येतो. एकसारख्या फुटी तुम्हाला मिळत आहेत. साधारणतः माझ्या अंदाजे वीस बारा अठरा एक साधारणतः बावीस तेवीस दिवस झाले छाटणी करून एकसारख्या फुटी तुम्हाला मिळत आहे. पाणी कमी आहे, परंतु तो तुम्ही जो विश्वास दाखवला की गेल्या वर्षी तुम्हाला जो अनुभव आला तो विश्वास ठेवून तुम्ही परत एकदा डॉक्टर किसान प्लॉट रजिस्टर केला, एकसारख्या फुटी मिळत आहेत. यावर्षी आपल्याला जो काही ऐंशी टक्के हार्वेस्टिंग झालं एक्सपोर्टला ते पुढच्या वर्षी शंभर टक्के हार्वेस्टिंग आपल्याला करायचं आहे. त्यासाठी डॉक्टर किसानची साथ तुमच्यासोबत नेहमी राहील, परंतु तुमची साथ मला काय पाहिजे की जे डॉक्टर किसान सांगतं ते शंभर टक्के तुम्ही केल्यानंतर इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सांगा की शंभर टक्के जर डॉक्टर किसानने सांगितलं आणि ते केल्यानंतर काय घडतं.
शंभर टक्के रजिस्ट आपलं वेळापत्रक फॉलो जर केलं तर रिझल्ट शंभरच टक्के येतील, परंतु आपण जर धरसोड केली तर रिझल्ट कमी जास्त मिळते, हे तितकंच खरं आहे. त्यामुळं प्रत्येकानं शक्यतो वेळापत्रक हे व्यवस्थित फॉलो करावा अशी माझी इच्छा आहे.
नक्की शेतकरी मित्रांनो, हा सल्ला मी देखील तुम्हाला सांगतो की प्लॉट जर तुम्हाला रजिस्टर करायचा असेल तर शंभर टक्के वेळापत्रक फॉलो करणार असाल तरच प्लॉट रजिस्टर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.